भाविकांचं श्रद्धास्थान. पांडवकालीन पुरातन जागृत देवस्थान म्हणून तेरवण मेढे येथील श्री नागनाथ मंदिराची ओळख. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक या तिन्ही राज्यात सर्वदूर या तीर्थक्षेत्राची ख्याती पसरली आहे. शनिवारी मोठ्या उत्साहात महाशिवरात्री उत्सव इथं होणार आहे. त्यामुळे श्रीदेव नागनाथ चरणी महाशिवरात्रीला तीर्थस्नान करून लीन होण्यासाठी महाराष्ट्रासह गोमंतकीय, चंदगड, बेळगाव अशा भागातून भाविक हजेरी लावणार आहे. वर्षागणिक सर्वदूर पोहोचत चाललेली श्री नागनाथाची ख्याती ग्रामस्थांच्या पुढाकारानं इथं होत असलेली डेव्हलपमेंट याला प्रशासनानं जोड दिल्यास आणि भाविकांनी नूतन मंदिर उभारणीला आर्थिक सहकार्य केल्यास तळ कोकणातील हे पांडवकालीन तीर्थक्षेत्र धार्मिक पर्यटनातून विकासाला हातभार लावणार आहे. गतवर्षी येथील पांडवकालीन गाभारा वगळता मंदिराचं सुरू केलेलं नूतन बांधकाम यावर्षी महाशिवरात्री उत्सवावेळी निम्म अधिक पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे यावर्षीचा महाशिवरात्र उत्सव अधिक उत्साहानं साजरा करण्यासाठी येथील स्थानिक देवस्थान कमिटी आणि प्रशासन सज्ज झालाय. तेरवण मेढेत प्रशासनातर्फे भाविकांच्या सोयीसाठी आरोग्य, महसूल, पोलीस यंत्रणाही सज्ज ठेवण्यात आली आहे. भाविकांना वेळेत आणि नियोजनबद्ध दर्शन घेता यावं यासाठी सोनावल येथील माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, स्वयंसेवक, ग्रामस्थ आणि देवस्थान कमिटीचे कार्यकर्ते यांनी चोख नियोजन केलंय. गोवा दोडामार्ग बेळगाव या मुख्य रस्त्यापासून मेढे इथं ग्रामपंचायत कार्यालयापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर श्री नागनाथ मंदिर वसलेलं आहे. या प्रसिद्ध तीर्थक्षेत्राला फार मोठा धार्मिक इतिहास आहे. जाणकारांनी याबाबत जी आख्यायिका सांगितली त्यानुसार फार वर्षापूर्वी ज्या ठिकाणी आताचं नागनाथ मंदिर इथं घनदाट जंगल होतं, मुख्य गावापासून फक्त अर्धा एक किलोमीटर अंतरावर असलेल्या त्या जंगलात मेढे येथील ग्रामस्थांच्या गाई म्हशी चरण्यास जात. मात्र या जंगलात सोडण्यात येणाऱ्या एका ग्रामस्थांच्या नियमित दूध देणाऱ्या एका गायीनं अचानक दूध देणं बंद केलं. त्यामुळे तो ग्रामस्थ चक्रावून गेला. नियमित दूध देणाऱ्या गायीनं अचानक दूध देणं बंद का केलं असा प्रश्न त्याच्यासमोर उभा राहिला. त्यामुळं त्या ग्रामस्थानं त्या गायीवर पाळत ठेवून त्याचा शोध घेण्याचं ठरवलं आणि त्या दिवसापासून तो ग्रामस्थ त्या गायीवर पाळत ठेवून राहिला. त्यावेळी त्याला असं आढळून आलं की घरी दूध न देणारी ती जंगलातच एका वारुळाच्या ठिकाणी दूध सोडे आणि एकदाच नाही तर ती गाय वारंवार याच ठिकाणी दूध सोडत असे. याचा पुन्हा त्या ग्रामस्थानं शोध लावला. त्यावेळी त्याला त्या ठिकाणी नागपिंडी आढळून आली. त्या ठिकाणी स्वयंभू शिवलिंग प्रकट झाल्याची आख्यायिका येथील जाणकार सांगतात. त्यापुढं हा चमत्कार आणि त्या शिवलिंगाबाबत अज्ञातवासात असणाऱ्या पांडवांना ती गोष्ट कळली तेव्हा पांडवांनी त्या ठिकाणी मंदिर वसवण्याचं निश्चित केलं.
एका रात्रीत हे मंदिर त्यांना वसवायचं होतं आणि नागनाथ मंदिराची निर्मिती पांडवांनी केली. अज्ञातवासात असताना पांडवांनी एक रात्र या तीर्थक्षेत्राच्या ठिकठिकाणी निवासस्थान केल्याचं बोललं जातं. खरं तर पांडवांना त्यावेळी कोंबडा आरवण्यापूर्वी या मंदिराचं बांधकाम पूर्ण करायचं होतं. त्यासाठी त्यांनी आपल्या देवशक्तीद्वारे याच ठिकाणी भोजनाच्या व्यवस्थेसाठी रात्री एक भातशेतीचं वायंगण तयार करून भातपीक तयार केलं आणि भोजन व्यवस्था केली. भोजन होईपर्यंत थोडीशी विश्रांती घेण्याचं त्यांनी ठरवलं. पहाटे पुन्हा या मंदिराचं अपूर्ण काम पूर्ण करण्याचं ठरवलं. त्यासाठी पांडवांनी आपल्याला उठवण्याची कामगिरी त्याच्यासोबत असणाऱ्या नंदीला दिली. मात्र कोंबडा आरवला तरीही नंदीनं पांडवांना उठवलंच नाही. त्यामुळे क्रोधित झालेल्या पांडवांपैकी भीमानं नंदीला शिक्षा करण्यासाठी त्याच्यावर जोरात लाथ मारली आणि त्याला मंदिरालगत अर्थात आताच्या स्वयंभू शिवलिंगालगत असणाऱ्या पाण्याच्या तळीत तीर्थक्षेत्रात फेकून दिलं. त्यामुळे त्या ठिकाणी असणाऱ्या तीर्थक्षेत्रात तळीच्या तळीत आज हजारो भाविक स्नान करतात. त्या तळीत पूर्णतः पाण्याखाली असलेल्या नंदीची शिलारूपी प्रतिमा आहे. तसंच शिवलिंगासमोरही नंदीची अर्धवट प्रतिमा आहे. अशा प्रकारे पांडवकालीन देवस्थान आणि मंदिराची निर्मिती झाल्याचं तेथील जाणकार ग्रामस्थ आणि स्थानिक सल्लागार उपसमितीचे सदस्य सांगतात. तशी आख्यायिका सुद्धा जुन्या जाणत्या लोकांकडून ऐकायला मिळते. हे प्राचीन मंदिर असून महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा परिसरातील लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. हे स्थान नेमकं कोणी आणि केव्हा बसवलं याची निश्चित नोंद कागदोपत्री सापडत नसली तरी एकूण पार्श्वभूमी पाहता हे बांधकाम पांडवकालीन आहे याला पुष्टी मिळते असं जाणकार व्यक्तींचंही एकमत आहे. नागनाथ मंदिर पूर्वाभिमुख असून त्याची रचना गाभारा आणि पुढे अत्यंत एक छोटी खोली अशा दोन भागात केली आहे. छताचा भाग चौकोनी दगडांचा असून त्यांना आकर्षक करण्यासाठी प्रयत्न केला. गाभाऱ्याच्या छतावरील दगडावर फुलाचा आकार दिला. गाभाऱ्याच्या दगडी चौकटीवर बाहेरून गणेशाची लहानशी मूर्ती कोरण्यास पांडव विसरलेले नाहीत. या बांधकामामध्ये स्थापत्यशास्त्राचा पुरेपूर वापर केलेला दिसतो. स्नानपूजा घालताना वापरलेल्या द्रवाची योग्य विल्हेवाट लावण्यासाठी लिंगाच्या शेजारी भूमिगत चरी ठेवलेली आहे. शिवलिंगावर ओतलेलं शेकडो घागरी पाणी आतल्या आतच या चरीतून जिरतं. मंदिराच्या खालच्या भागात प्रचंड शिलांचा विशिष्ट रचना केलेली दिसते. गाभाऱ्यात प्रवेश करतेवेळी दगड चौकटीस लागून एका शिलामध्ये कासवाची रेखाकृती कोरलेली आहे. मंदिरात मोठं शिवलिंग आहे. लिंगाची उंची सुमारे 2 फूट आणि घेरा 2.5 फूट आहे. हे शिवलिंग स्वयंभू आहे असं भक्तगण म्हणतात.
लिंगावर पंचधातूची पंचमुखी नागाची मूर्ती आरूढ आहे. मंदिर गाभाऱ्याच्या समोर एकाच दगडात घडवलेला अर्धवट अवस्थेतील नंदी आहे. अशा पांडवकालीन आणि स्वयंभू शिवलिंग मंदिरात प्रतिवर्षी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात शिवरात्र उत्सव साजरा केला जातो. नागनाथ तीर्थक्षेत्र हमखास भक्तांच्या हाकेला पावणारे आणि भाविकांचं श्रद्धेचं स्थान आहे. म्हणूनच या प्रसिद्ध जागृत आणि नवसाला पावणाऱ्या श्री नागनाथ तीर्थक्षेत्राला महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाच्या दर्शनासाठी आणि तीर्थक्षेत्रात स्नान करण्यासाठी सिंधुदुर्गमधूनच नव्हे तर गोवा, कर्नाटक, बेळगाव, कोल्हापूर या भागातून हजारो भाविक गर्दी करतात. यावर्षी शुक्रवारी पहाटे 4 वाजता देवता स्नान आटोपल्यावर येथील तीर्थतळीत हजारो भाविक स्नान करणार आहे. आपले नवस फेडण्यासाठी अभिषेक, एकादशमी आदी धार्मिक कार्यक्रम करणार आहे. तेरवण मेढे इथं महाशिवरात्री उत्सव म्हणजे समस्त तेरवण मेढावासीय आणि तालुकावासियांसाठी शिवशंभोचा जयघोष करण्याची एक पर्वणीच असते असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. यावेळी तर गेल्या 50 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर होऊ घातलेलं श्रीदेव नागनाथाचं भव्य मंदिर येथील प्रत्येक सेवेकरी आणि नागनाथाच्या भाविकांची ऊर्जा वाढवणार आहे. त्यामुळे भाविकांची भक्ती, देवतांची शक्ती आणि भक्तांचा उत्साह यामुळे तेरवण मेढेगाव शिवमय होणार आहे यात शंका नाही. तेरवण मेढे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक देवस्थान व्यवस्थापन समिती, पश्चिम महाराष्ट्र, कोल्हापूर यांच्या अधिपत्याखाली देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती, तेरवण मेढे, तालुका दोडामार्ग, जिल्हा सिंधुदुर्ग. श्री देऊ तुकाराम गवस अध्यक्ष, श्री मनोहर अर्जुन गवस सचिव, श्री जयराज तुकाराम गवस सहसचिव, श्री प्रदीप शांताराम गवस खजिनदार, श्री भरत सखाराम गवस सदस्य, श्री रामकृष्ण चेनू गवस उपाध्यक्ष, श्री सखाराम सोनू सडेकर सदस्य, श्री वामन गोविंद गवस सदस्य, श्री अर्जुन लक्ष्मण नाईक सदस्य, श्री गवस श्री नाईक, श्री दत्ताराम गंगाराम कांबळे सदस्य, श्री सीताराम सुभाष कांबळे सदस्य. तेरवण मेढे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री भरत गवस, विद्यमान सदस्य, माजी अध्यक्ष, देवस्थान स्थानिक सल्लागार उपसमिती, तेरवण मेढे.
तेरवण मेढे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक नामदार दीपक वसंत केसरकर, शालेय शिक्षण आणि मराठी भाषा मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा आमदार, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. तेरवण मेढे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री बाबूराव उर्फ बाबी आत्माराम कोरगावकर, लाकूड व्यापारी, तेरवण मेढे, तालुका दोडामार्ग. तेरवण मेढे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री रमाकांत जाधव, महाराष्ट्र प्रदेश सहसचिव श्री प्रकाश कांबळे, सिंधुदुर्ग जिल्हा सरचिटणीस, RPI Athawale, Sindhudurg. Tervan Medhe पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री शैलेश परब, सावंतवाडी विधानसभा संपर्क प्रमुख आणि तमाम सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिक. तेरवण मेढे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक दत्ताराम उर्फ बाबा टोपले, युवा उद्योजक आणि गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर, रात्रीचं खेळ चाले फेम नाट्य सिने अभिनेते, भेडशी दोडामार्ग.
तेरवण मेढे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक सौ अर्चनाताई घारे परब, अध्यक्षा, कोकण विभाग, राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी. तेरवण मेढे पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री विवेकानंद नाईक, उद्योजक आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, अध्यक्ष, कैलासवासी श्रीमती सुशीलाबाई memorial trust, Dodamarg, firm Varsha medical store. Tervan Medhe पांडवकालीन नागनाथ तीर्थक्षेत्र मंदिर महाशिवरात्री उत्सवास येणाऱ्या भाविकांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक श्री प्रवीण नारायण गवस, श्री प्रशांत नारायण गवस, दोडामार्ग ते मुंबई, ओम नमः शिवाय ट्रॅव्हल्स डेली सर्व्हिस, पार्सल सेवा उपलब्ध. मुंबई बुकिंग 9819838845, 9892682279, 9920292644, 9769146796, 8779643188. गावावरून बुकिंग 8766061938, 9404779904 आणि 9420349013.